अत्यंत उत्तम सिनेमांची रांग त्या काळात लागलेली असायची, ज्यामध्ये सिनेमा म्हणजे अशीच एक रात्र होती, मल्हारी मार्तंड, काय काय गं सखू, सून माझी सावित्री, काय ज्योतिबाचा नवस आणि काय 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 केला इशारा जाता जाता, काय सिनेमे आहेत त्यांचे आणि काय रोल त्यांना करायला मिळाले.
हो, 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 हो.
आणि गंमत कशी होती की हिरो बदलत राहायचे, म्हणजे कधी अरुण काका, कधी चंद्रकांत, कधी सूर्यकांत, पण विलन पप्पा हे त्या काळात असायचे.
हो, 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 हो.
तर ते तर होतंच. आणि माझ्याकडे पर्सनॅलिटीमध्ये ते नाही, तर मला जरा अभिनय करायला लागायचा विलन करताना. मग मी पप्पांसारखं करायचा प्रयत्न करतो विलन करताना आजही.
हां. हां.
म्हणजे माझी जी स्वराज्यरक्षक संभाजीमधली एक बऱ्यापैकी लोकांना माहिती असलेली भूमिका आहे, गणोजी शिर्के जो मी केला होता, तर त्या रोलमध्ये मी सगळं राजशेखर केलंय.
हां.
मला माझ्या म्हणजे नॅचरली माझ्यामध्ये जे राजशेखर आहे ते सगळे मी बाहेर येऊ दिले. म्हणजे ते गणोजी शिर्के मला जे ब्रीफ मिळालं होतं की त्याच्यामध्ये ते थोडेसे अहमन्य होते, थेट होते, कसलाही पोच न ठेवता तोंडावर बोलणारे होते, इम्पल्सिव्ह म्हणतो ज्याला आपण, तसे होते.
अच्छा, हां.
तर मग हा ब्रीफ मिळाल्यानंतर मी माझ्या अंगात लपलेले सगळे राजशेखरी गुण जे आहेत ते सगळे बाहेर काढले. त्या बघण्यात, बोलण्यात, नजरेत, एखाद्याचा अपमान कर, कवी कलशांचा आणि माझं खूप, मी त्यांचा खूप वेळा अपमान करतो असे सीन होते. तर मी ते सगळं पप्पांसारखं येते तर ते थांबवायचं नाही, मी ते सगळं तसं केलं आणि ते वर्क झालं. <laughs>
पण आता हे जी विलनची इमेज आहे, जी तुम्हाला त्या ग्रामीण चित्रपट आपण ज्याला म्हणतो, बाहेरच्या सार्वजनिक आयुष्यामध्ये त्याचे काही परिणाम?
सुदैवाने माझ्याबद्दल असं झालं नाही, कारण पप्पांच्या वेळेला नाही म्हटलं तरी प्रेक्षक भाबडा होता. लोकांना त्यावेळेला असं वाटायचं, बाकी काही सोर्सेस नव्हते, त्यामुळे लोकांना पडद्यावर एका अभिनेत्याची जी इमेज आहे तीच त्यांना प्रत्यक्षात त्याची आहे असंच वाटायचं, की तो तसंच वागत असेल, तसंच बोलत असेल.
हां. हो, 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 हो. हो, हो.
कारण आणि लोकांशी कनेक्ट करण्याचा फार मार्ग पण नव्हता अभिनेत्यांना.
हां.
तर हे त्यांच्या काळात त्यांना तो तोटा झाला. पण मी काम करायला लागल्यानंतर एकतर माध्यमं भरपूर झाली होती.
हं.
आत्ता हल्लीच्या काळात तर गेल्या 15-16 वर्षात सोशल मीडिया आल्यानंतर मी वेगळा कसा आहे, माझं फॅमिली लाईफ कसं आहे, काय, हे सगळं सोशल मीडियावरून लोकांना कळतं.
हां.
आणि एकूण आपली एक सजगता, साक्षरता, सिनेमाविषयक साक्षरता म्हणतोय मी, वाढली लोकांची.
हां, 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 हां.
तर आता लोक असं बांधत नाहीत की हा विलनची कामं करतो म्हणजे हा विलनच आहे.
हां.
म्हणजे मनमोहन देसाईंचा प्रेक्षक आज नाहीये की तर एक्झॅक्ट मी पण सर, मी पण फॅन आहे.
नाही, हां, मान्य आहे, मान्य आहे. मी त्यांचा फॅन आहे पण मनमोहन देसाईंचा. हां. हां.
म्हणजे मनमोहन देसाईंचे सगळे सिनेमे 2-2, 3-3 वेळा बघितलेले आहेत, डायलॉगच्या डायलॉग पाठ आहेत आपल्याला.
येस. येस. पण तो आज चाहत तो प्रेक्षक नाही आता.
तो प्रेक्षक आज नाहीये, तेवढा भाबडा प्रेक्षक आज नाहीये.
हां. हां.
तर त्यामुळे मला तसं माझ्या बाबतीत झालं नाही. पण मी त्याच्यावर, या घटनेवरती मी एक लेख सुद्धा लिहिला होता. गणोजी शिर्केचीच भूमिका करताना येसुबाई करणारी जी आमची ॲक्ट्रेस होती प्राजक्ता, तर तिने आणि मी एक जस्ट नॉर्मल, ती अगदीच ती लहान माझ्यापेक्षा वयाने आणि ती मला खूप दादा म्हणून खूप रिस्पेक्ट करायची आणि सिनेमा त्या सिरियलमध्येही आमचं भावा बहिणीचं नातं होतं. तर आम्ही एक शूटिंगच्या दरम्यानच एक गमतीशीर काहीतरी तिने फोटो शेअर केला तिचा आणि माझा, की दादाबरोबरचा फोटो म्हणून.
हां.
तर तिच्या फोटोखाली कमेंट होत्या की या या अशी भूमिका करणाऱ्या माणसाबरोबर तुम्ही फोटो कसे काढता आणि याच्या एवढ्या जवळ कसे उभे राहता, ज्याने महाराजांना, शंभूराजांना वगैरे अशा पद्धतीच्या कमेंट्स आल्या.
अच्छा. हां, हां.
तर मला तेच आठवलं की पप्पा आणि जयश्री आत्या त्यांची खूप मैत्री होती, खूप छान.
हां. हो, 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 हो.
म्हणजे त्या कोल्हापुरात आल्या की घरी आमच्याकडे जेवायला असायच्या किंवा माझी आई डबा बनवून त्यांना द्यायची शूटिंगसाठी जेव्हा त्या यायच्या.
हो. हां. हो, हो, हो.
तर त्या एका सिनेमाच्या प्रीमियरला पप्पा आणि जयश्री आत्या गप्पा मारत येत होते. थिएटर सिनेमा संपला आणि ते वरून प्रभात थिएटरमधून खाली येत होते आणि काहीतरी म्हणून जयश्री आत्यानी पप्पांना टाळी दिली.
हां.
तर प्रेक्षकातली एक बाई त्यांच्या अंगावरती धावून आली की आत्ता या मुडद्याचं डोक्यात दगड घातलास आणि इथं त्याच्याबरोबर दात काढून खिदळतीस, तुला लाज वाटत नाही का म्हणून. तर
मला वाटतं जयश्री गडकर यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये हा किस्सा लिहिला आहे, अनुभव दिला आहे.
हा किस्सा लिहिलेला आहे जयश्री, करेक्ट.
अशी ही जयश्री. हां.
तर मला ते आठवलं जेव्हा ते प्राजक्ताच्या त्या फोटोवरती की या अशा गणोजी शिर्केची भूमिका करणाऱ्या माणसाबरोबर तुम्ही असा फोटो कसा टाकता.
हां. हां. हां.
आणि त्याच्या खाली मला टॅग करून म्हटलं होतं की ज्यांनी नेताजी पालकरांची भूमिका केली त्यांना ही भूमिका करताना लाज वाटायला पाहिजे, पैसे कमी पडत असतील तर आम्ही देतो वगैरे.
हां.
मी म्हटलं आहेत आहेत, अजून सुद्धा भाबडे प्रेक्षक आहेत, प्रेमापोटी असतं.
हां, किंवा ते प्रेमापोटी बोलत असेल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.